आरव, हे बघ, आपल्यासमोर किती खेळणी आहेत? 1, 2, 3, 4 आणि 5. 5 खेळणी आहे. शाबास. आता हे कार्ड बघ, यावर 5 आहे. यावर 5 आहे. चल, प्रत्येक खेळण्यावर एक कार्ड ठेवू. हो, हे 1, हे 2, हे 3, हे 4 आणि शेवटचं 5. अरे वा, तू तर अगदी बरोबर मोजतोस. आता आपण 6 मणी मोजून बघूया का? हो आई, अजून मोजायचंय. अशा संख्या आणि मजेदार मोजण्याच्या खेळामधून संख्यांची ओळख होते आणि हळूहळू गणिताशी मैत्री होते.